तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी घाईमध्ये गावी निघालो आहे परत. दुपारी मित्राचा फोन आला की त्याला गावी जायचं आहे, गाडी आहे पण ड्रायव्हर मिळत नाही आहे, तर कोणते ड्रायव्हर बघून दे. म्हटलं शनिवार रविवार तसं काय आपण आरामात असतो. मी म्हटलं मीच बोललो, चल जाऊया आपण गावी, मी येतो तुझ्याबरोबर. आणि आता चाललो मी मुलुंडला माझ्या मित्राकडे, तिथून त्याची गाडी घेऊन आम्ही गावी. तर मी निघालो आहे आता गावी जायला, पण आता गाडीमध्ये गॅस पेट्रोल भरलं आहे, गॅस भरायला थांबलो आहे. चालवताना काय शूट करायला मिळेल असं वाटत नाही, काय रात्र पण आहे आणि काय स्टँड पण नाही, काय नाही. बघू मला काय शूट करता येईल तर करू आपण. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद राणे, Mumbaicha Rikshawala. माझ्या पाठी सगळे हिरवी हिरवी गा झाडी दिसते आहे ना, तुम्हाला समजलं असेल मी अचानकपणे आज गावी आलो आहे. पुन्हा पुन्हा अचानक म्हणजे काल दुपारी मित्राचा फोन आला की प्रमोद मला गावी जायचं आहे, पण मला ड्रायव्हर मिळत नाही आहे आणि मला एवढ्या लांब आता कामावर नेऊन गाडी चालवायला ड्रायव्हरला जमणार नाही आहे, तर कोण ड्रायव्हर असेल तर दे. तर त्याला सहज विचारतो कधी येणार, तर मी सोमवारी रिटर्न येणार. म्हटलं चल, तो ड्रायव्हर मी येतो. अशा पद्धतीने माझं गावी अचानकपणे आगमन झालेलं आहे. आता गावी आलोच आहे, तर त्याचं इथे एक हॉटेल आहे कोकण फ्युजन, सुंदर त्याने सजावट केली त्याची, ते तुम्हाला दाखवतो मी. हे प हे हॉटेलची एंट्री आहे. बाहेरच एंट्रीला कशी, त्याशिवाय त्याने कार पार्किंग, गाडी पार्किंगला जागा दिलेली आहे. हॉटेलमध्ये एंट्री मारल्यावर तुम्हाला हे बघा, इथे अशी जुन्या पद्धतीची स्कूटर, चेतक स्कूटर आहे. आणि इथे बघा ही अशा प्रकारे स्कूटर आहे, जिथे बसून तुम्ही फोटोही काढू शकता. त्याच्यानंतर ही आतमध्ये बसायची व्यवस्था केलेली आहे. हे बघा, एक कॅश काउंटर आहे, किती वेगळ्या पद्धतीने बनवलं आहे ते. इथे सुरुवातीला जुनी स्कूटर वापरून सुंदर टेबल बनवलेलं आहे.
तर कॅश काउंटरच्या बाजूला हे बघा, सायकलचा वापर करून इथे टेबल बनवलेला आहे. तुम्ही कशी आयडिया आहे, चांगली आयडिया आहे. कशी वाटली बसाची युनिक आयडिया आहे ना? स्कूटरचा वापर केला आहे, सायकलचा वापर केला आहे. आता दुसऱ्या बाकीच्या सीट पण तुम्हाला दाखवतो, त्याच्यामध्ये पण त्याने एक मस्त अशी कल्पना वापरली आहे. जे आपले वेस्टेज पिंप असतात पत्र्याचे, त्यापासून त्याने हे फर्निचर बनवलं, बसायच्या खुर्च्या बनवल्या आहेत. खरोखर एक आगळी वेगळी कल्पना आहे. हे पहा, पत्र्याचा पिंप प्रॉपर कापून कटिंग केलं आहे. ही चेअर बनवली आहे. टेबलच्या खालीही पिंपाचा वापर केलेला आहे. हे बघा, वेगवेगळ्या रंगामध्ये टेबल्स. मुद्दाम मी आता शूट करतोय, कारण कधी कधी काय होतं, पब्लिक आल्यानंतर कोणाकोणाला आवडत नाही शूट केले. त्याशिवाय इथे जेवता जेवता मॅच बघण्याचा आनंद घ्यायचा यावा म्हणून प्रोजेक्टरही बसवलेला आहे. मग आवडलं ना हॉटेल? हॉटेल सुंदर आहेत, पण आजूबाजूचा परिसरही पण एवढा सुंदर आहे झाडांनी, तोही तुम्हाला दाखवतो. म्हणजे कधीतरी या साईडला आलात तुम्ही मालवण साईडला, तर नक्की ह्या हॉटेलला भेट द्या. त्याशिवाय इथे चायनीज, पंजाबी, मालवणी प्रकारचं जेवण मिळतं आणि त्यासाठी त्यांनी प्रॉपर त्या त्या पद्धतीचे कूक ठेवले, प्रत्येकाला वेगवेगळे. आपण आता बाजूचा प-, परिसर बघूया. बाजूला माडाची माडाची नारळाची झाडं लावली आहेत, लहान आहेत आता ते, आता वाढतील. इथे आंब्याचं झाड आहे, जे आंब्यासारखे पडत असतात. हे बघा कसे जमा करून ठेवलेत. हीच ती कार मी घेऊन आलो आहे मुंबईवरनं येताना आणि आता परत सोमवारी रिटर्न जाणार आहे. कार आता पार्किंगमध्ये ठेवली आहे. तर पाठीमागचा भाग दाखवतो तुम्हाला मी. इथेही सर्वत्र नारळाची झाडं आहेत आणि इथे आता ते लोकं टेंट टाईप बसायला बनवायचा त्यांचा विचार आहे, त्याचं काम चालू आहे. म्हणजे पाचच्या जागेची साफसफाई चालू आहे आणि ते टेंट बनवणार इथे. हे बघा, पाठी प्रचंड जागा आहे आणि खाली मस्तपैकी वाळू आहे. पाठीमागेच जामाचं झाड आहे आणि मला ताजे ताजे जाम खायला मिळणार आहेत. मित्र वरती चढला आहे आणि काढतोय जाम. हे बघा, आता मी खाणार आहे ते. ताजे खायची मजा काय वेगळीच असते.
जाम आहेत का?
तसं जाम खातोय मी आता.
मोठी कुठे दिसतात ते बघ, काढून दे. हे.
हे दोन आहेत बस. तर मित्रांनो, तुम्ही आता हॉटेलचं डेकोरेशन बघितलं, खूप सुंदर आहे, तुम्हाला सगळ्यांनाच आवडलं असेल. पण मुळात ही कल्पना सुचली कोणाला आणि कशी सुचली? बरं, हे टाकाऊपासून जे टिकाऊ आपण बोलतो त्यापासून हे फर्निचर बनवलेलं आहे. जुने पिंपाचं किंवा जुनी स्कूटर आहे, जुनी सायकल आहे, यापासून हे फर्निचर बसवलं आहे. तर ही आयडिया नक्की आली कोणाला? त्याशिवाय या हॉटेलमध्ये मेनू काय काय मिळतात आणि त्या हॉटेलला रिस्पॉन्स कसा आहे, आपण आपल्या मित्राला विचारूया. तर आपण अमित हडकर नाव त्यांचं, तर त्याला आपण विचारूया.
नमस्कार मित्र, माझं नाव अमित हडकर. माझी सुरुवात हॉटेल व्यवसायात म्हणालास तर खूप आधीपासूनची आहे. माझी बायको मेघा हडकर हिला जेवणाची फार आवड आहे. त्यामुळे आम्ही मुंबईत असताना टिफिन सर्व्हिस आमच्या चालूच होत्या आणि लॉकडाऊनमध्ये आम्हाला अन्नाची किंमत काय असते आणि एखाद्याला अन्न दिल्यानंतर त्याच्यात त्या मनात जे आपल्यासाठी जे काही भाव निर्माण होतात त्या इच्छेने मग म्हटलं काहीतरी करावं. तर म्हटलं हे करता करता मुंबईत धकाधकीचं जीवन होता. माझा जो व्यवसाय किंवा माझा जो जॉब होता, जी नोकरी होती ती फिरतीची होती. म्हणजे मी माझं हे फील्ड नव्हतं, मी इलेक्ट्रॉनिक्समध्ये होतो. मोबाईल अँड लॅपटॉप रिपेअरिंगच्या करिअरमध्ये माझं असताना मला ऑनसाईट व्हिजिट द्यावी लागायची प्रत्येक कस्टमरला. त्यामुळे तो इतका ताण होता ना की त्या त्यावेळेला जेव्हा आम्ही पॅन्डेमिकमध्ये माझी नोकरी गेली, त्यानंतर मग मी आणि बायकोने बसून विचार केला की काहीतरी करूया म्हणून. मग आम्ही प्र प्रथम फेसबुकला ॲड दिली की बाबा आम तुम्हाला घरी होम डिलेवरी आम्ही तुम्हाला टिफिन सर्व्हिस देऊ म्हणून. आणि त्यानंतर मग हा व्यवसायाची एक सुरुवात झाली. सुरुवात झाल्याच्यानंतर मग मनात असं आलं की अरे आपण अशा ठिकाणी राहतो आहे मालवणसारख्या इतक्या निसर्गरम्य वातावरणात, आणि माझं तुम्ही जर घर आणि माझी जागा बघाल ती अतिशय म्हणजे समुद्राच्या आणि खाडीच्या बरोबर लागून आहे. त्यामुळे म्हटलं काय करता येईल का म्हणून म्हटलं. आणि आर्थिकदृष्ट्या म्हटलं कसं काय करता येईल, काय करता येईल, तर अशा मित्रांची थोडीशी अशी मदत मिळाली. एक माझा एक मित्र आहे खूप जवळचा, त्या मित्राला म्हटलं अरे काय थोडी का आपण दोघांनी मिळून काही करता येईल का, बघूया का. तो म्हणाला चल जाऊन बघूया. प्रथमतः आम्ही काय केलं, इथे आलो, सर्वे वगैरे सगळं केलं. त्यानंतर आमचा असा विचार होता की आम्ही एक होमस्टे काढूया म्हणून. पण होमस्टे माझ्या मनात कुठेतरी खुपत होतं की होमस्टे देण्यापेक्षा जर आपण लोकांच्या जिभेच्या चोचल्या जर पुरवल्या तर मला वाटतं ते होमस्टेपेक्षा कितीतरी पटीने चांगलं असावं. मग ह्या विचारात थोडंसं हे होऊन मग आम्ही तो होमस्टेचा पर्याय न निवडता मी हॉटेल व्यवसायाचा पर्याय निवडला. मग हॉटेल व्यवसायासाठी जागा कुठली निवडावी, काय करावं, ह्याच्यासाठी एक कमीत कमी दोन हजार एकोणीसपासून आमचं प्लॅनिंग होतं. जसं हे पॅन्डेमिक सुरू झालेलं त्यावेळी खरं अन्नाची गरज कळली, माणसांची गरज कळली आणि प्रत्येक तुम्ही आम्हाला माहिती आहे आपण काय भोगलं आहे त्या काळामध्ये. मग त्यानंतर मी दोन जसं पॅन्डेमिक थोडंसं निवळलं दोन हजार एकोणीस वीसला हे काम सुरू केलं. पण त्यात काय होईना, नोकरी प्लस.
इकडे येणं, परत मुंबईला जाणं, असं करता करता दोन हजार बावीस उजाडला. दोन हजार बावीसच्या नंतर आम्ही थोडंसं काम अधिक ताकदीने करायला सुरुवात केली. तरी पण नोकरी आणि दोन्ही कोण जमत नव्हतं. आणि मी बघितलं नोकरीमध्ये तुम्हाला वीस ते पंचवीस तीस हजार रुपयामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी भागणं अशक्य आहे. मग म्हटलं काहीतरी पर्याय म्हणून इथे काहीतरी एक व्यवसाय चालू करूया म्हणून. आणि मग दोन हजार तेवीसला जे काम आम्ही चालू केलं ते पूर्णत्वास नेलं आणि पंचवीस मे पंचवीस मार्चला हा व्यवसाय आम्ही सुरू केला. सुरू करताना एकच संकल्पना होती मनामध्ये की मालवणात असं काहीतरी चालू करावं की त्यात काहीतरी वेगळं असावं. म्हणून आम्ही मालवणातली बरीचशी हॉटेलं फिरलो, बरेचशा हॉटेलची चव बघितल्या, पण एक मनाला खुपत होतं की सगळीकडे टेबल खुर्च्या टेबल खुर्च्या, वेगळं असं काही नव्हतं. मग माझा मित्र आणि आम्ही शोधायला सुरुवात केली. जसं गुगल झालं, फेसबुक झालं, अशा बऱ्याच माध्यमातून शोधता शोधता एक ड्रमची संकल्पना आमच्या डोक्यात आली. ते पुण्याला हे आम्ही ड्रमची संकल्पना बघितली, त्यांच्याशी संपर्क केला, त्यांना विचारलं की हे बसायला कसं आहे, फायदेशीर आहे का, हे बसल्यानंतर कोणाला कंबर दुखे वगैरे होणार नाही. ते सगळे पर्यायाच्या नंतर आमची निवड केली की आम्ही ही संकल्पना पूर्णत्वास नेणार म्हणून. मग आम्ही ह्याची कुठली आम्हाला ऑर्डर हवी होती तसं सांगितलं, तर आम्ही एक स्कूटरमध्ये एक टेबल सांगितलं, एक सायकलमध्ये सांगितलं आणि बाकीचे ड्रम कॉन्सेप्टमध्ये सांगितले. काही दो काही बेंचमध्ये पण आहेत आणि काही ड्रममध्ये पण आहेत सिटिंग अरेंजमेंट. त्यात त्यांनी आम्हाला एक दो जोड म्हणून एक आम्हाला एक सेल्फी स्कूटर दिली, ती एक आम्ही आणून ठेवली. त्यानंतर त्या संकल्पने मी आणखी किती स्कूटर घेऊन मग दुसरी स्कूटरही मी केली सेल्फीसाठी. हे झालं आमच्या इंटेरियरचं. बाकीचं सगळं मुंबईत राहण्यामुळे मी लोहार चाळीतून बरेच असे काही विद्युत जे ज्या लाईटच्या होत्या ते ते आणल्या, त्या लावल्या. म्युझिक सिस्टम लावण्याचा प्रयत्न केला जे इथे मालवणात फार कमी आहे. मंद लाईट ठेवल्या की ज्या कारण लोकांना जेवणाचा आस्वाद एकदम असं प्रखर प्रकाश न घेता एक मंद ह्याच्यात घ्यावा. त्यानंतर म्हटलं की ज्यावेळा आपण बसलेलो असतो आणि आपल्या ऑर्डरसाठी आपण वाट बघत असतो, त्यासाठी म्युझिक व्यतिरिक्त दुसरं काय करता येईल, तर मग मी प्रोजेक्टरवर जे I P L असेल तर I P L चालू असतात, वर्ल्ड कप चालू असेल तर वर्ल्ड कप चालू असतात, तशा मॅच किंवा संगीत मनोरंजनाचं एक ते एक बाजूला ठेवलं की त्याने लोकांचं थोडंसं मनोरंजन व्हावं. मग ह्या सगळ्या गोष्टीच्या नंतर मग महत्त्वाच्या मुद्द्यावर येतं ते म्हणजे आपल्याला मी जे पुरवणार आहे अन्न, म्हणजे अन्न हे पुरब्रह्म, मग ते काय देता येईल आणि ते कसं देता येईल. तर प्रथमतः आमचा विचार होता की आम्ही फक्त इथे थाळी द्याव्या, कारण जे मालवणामध्ये जे इथे जी इथे माशांचा भरपूर आवक असल्यामुळे इथे लोक मासे खाण्यासाठी येतात. बायकोला माशातली अगोदरच आवड होती, त्यामुळे तिला ते चांगलं बनवण्यात तिचा हात खंडा कोण होतच नाही, त्यामुळे तिने आम्ही ते सुरुवात ते केली. त्यानंतर ते करता करता आम्हाला इथल्या काही लोकल जी इथली लोकं आहेत, जी स्थानिक लोकं आहेत, त्यांच्या गरजा आम्हाला कळल्या की त्यांना मालवणी व्यतिरिक्तही दुसरं काहीतरी हवं असतं, म्हणून मग आम्ही चायनीज हा प्रकार चालू केला. चायनीज प्रकार चालू केल्यानंतर एक सहा महिन्यानंतर थोडंसं जाणवलं की नाही, एक पंजाबी हा जो प्रकार असतो तोही चा चालू करणं फार गरजेचं आहे म्हणून मग आम्ही तो पंजाबी हा प्रकार चालू केला. मालवणीमध्ये तर प्रश्नच नव्हता, अतिशय सुंदर आम्हाला हे मिळाला, प्रसिद्ध प्र प्र प्रतिसाद मिळाला लोकांकडून. आमच्या जेवणाची चव लोकांना खरोखर आवडली. आणि मालवणी चालू असतानाच आम्ही चायनीज केलं. आता चायनीजचा कसं करावं म्हणून मग मी चाय चायनीजच्या एका कुकच्या शोधात होतो. पण मला बऱ्याच जणांनी सांगितलं की तुम्ही जर चायनीज कुक शोधत असाल तर तो नेपाळीच असावा, कारण त्यांच्या बनवण्याची जी पद्धत असते ती एक वेगळी असते. देवाची कृपा होती, आम्हाला एक चांगला नेपाळी कुक मिळाला. मग नेपाळी चायनीज एक व्यवसाय व्यवस्थित चालू झाला. आमच्या थाळीसोबत चायनीजही सुरू झालं. चायनीज सुरू झाल्याच्यानंतर मग आम्ही एक पंजाबीसाठी माणूस शोधला, एक पंजाबी कुक पण चालू केलं, त्या पंजाबी चालू झालं. त्यानंतर आम्हाला रोटी हवी होती, आम्ही ती रोटी चालू केली. असं पुढे अजून बरेच प्रकार चालू करायचे आहेत. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्याबरोबर आहेत आणि ह्या आशीर्वादांमुळेच आज आम्ही अख्ख्या मालवणामध्ये टॉप रेटेड हॉटेल आहे, फोर पॉईंट एट स्टार आहे. तुम्ही आमच्या फेसबुक पेजला किंवा व्हॉट्सअप पेजला, आयदर आमच्या इंस्टाग्राम पेजला किंवा गुगलला तुम्ही व्हिजिट करून बघू शकता लोकांनी जे आम्हाला रिव्ह्यू दिलेले आहेत. स्वीटमध्ये आम्ही गुलाबजामुन ठेवतो, आमच्याकडे चॉकलेट पान, पिस्ता पान हे प्रकार आहेत. असं आम्ही जी आमच्याकडून जी सेवा देत आहे त्यामध्ये आम्ही माशांमध्ये सर्व प्रकारचे मासे देतो. सुरमई थाळी आहे आमच्याकडे, पापलेट थाळी आहे, बोंबील थाळी आहे, बांगडा थाळी आहे, सौंदळा थाळी आहे, मोरी माशी थाळी आहे, कोलंबी थाळी आहे, त्याच्यानंतर तिसऱ्या थाळी आहे आणि खेकडा थाळी आहे. हे सगळे तुमचे व्यंजनांचे प्रकार आमच्याकडे आहेत. त्यानंतर चायनीजमधले जितके प्रकार असतात, चायनीजमध्ये मालवणात बहुतेक कॅप्सा हा राईस कोण देत नसेल, तोही आम्ही देतो केप्सा राईस. पंजाबीमध्ये आमच्याकडे जितके जे प्रकार आहेत, जसं बटर चिकन झालं, चिकन पहाडी झालं, चिकन टिक्का मसाला झाला, हा प्रकार आहे. जर कोणी शाकाहारी असतील तर शाकाहारां शाकाहारी लोकांसाठी शाकाहारी थाळी आहे. पंजाबीमध्ये तुम्हाला शाकाहारी प्रकार मिळतील. चायनीजमध्ये तुम्हाला एक श व्हेज आयटम्स आमच्याकडे सगळे आहेत. म्हणजे आम्ही एक असं पूर्ण एक पॅकेज भरून ठेवलेलं आहे की एखादा माणूस आला की तो असं कुठल्या गोष्टीमुळे न मिळाल्यामुळे तुम्ही जाता कामा नये. सीझनला आम्ही आमरसही देतो, कोकम सरबतही देतो, इथला जो एक लिंबू सोडा एक प्रकार असतो तोही आम्ही इकडे देतो. त्यामुळे जे काय माझ्याकडून देता येईल ते मी सर्व प्रकारे देण्याचा प्रयत्न करतो. आणि तुमची कृपा, तुमचे आशीर्वाद आणि तुमचं जे ग्राहक वर्ग आहे त्यामुळे आज एक वर्षात मला जो काय प्रतिसाद मिळाला आहे तुमच्या सर्वांकडून, मी खूप आभारी आहे तुमचा. आणि असंच तुमचे आशीर्वाद आणि कृपा माझ्यावर असावी आणि ह्या हॉटेलच्या भरभराटीसाठी तुम्ही सगळ्यांनी मला प्रयत्न करा आणि तुमचे आशीर्वाद असावे. धन्यवाद.
आता आपण जो मच्छी फ्रायला मसाला लागतो तो कसा बनवतात ते बघूया आपण.
आपण काही पदार्थांच्या रेसिपी बघितल्या, पण सर्वच रेसिपी बघणे शक्य नाही, कारण त्यांच्याकडे पण कस्टमर येत असतात आणि त्यांच्या ऑर्डरही पूर्ण करायच्या असतात. हे बघा, आता कस्टमर यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे ठर जेवढा जमला तेवढा रेसिपी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुलं सेल्फी काढत आहेत. मुलं काय मोठी माणसंही सेल्फी काढायला लागले. इथे फक्त नॉनव्हेज मिळत नाही, तर व्हेजमध्ये आता आज तरी बटाट्याची भाजी आहे, छोले मसाला आहे. हॉटेल आता पूर्ण भरलेलं आहे.
तर मित्रांनो, जरा वेळ कमी असल्यामुळे घाईघाईत हा तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न मी केला आहे. तर तुम्हाला हे हॉटेल आवडले असेल या शंकत नाही. जेव्हा कधी मालवण किंवा या सिंधुदुर्गात याल त्या या हॉटेलला नक्की भेट द्या. एक तर याचं फूड पण खूप चांगलं आहे, म्हणजे मी स्वतः टेस्ट केलं आहे त्याच्यावरूनच सांगतो आहे. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट द्या.